आणि म्हणून सांगितले पाहिजेत राजा. आज आई तुळजाभवानीला जाग आली होती. आज तुळजाभवानीला जाग आली होती. आई जगदंबेने कौल दिला राजांना, राजा राजा, या महाराष्ट्राचं देखणं स्वप्न तुम्हाला पूर्ण करायचं. मासाहेब जिजाऊंनी शब्द टाकला, ए गाढवाचा नांगर महाराष्ट्रावर फिरवला दुश्मनांनी. पोर्तुगाले, डच आले, फ्रेंच आले, आदिली सत्ता, मुघली सत्ता, प्रत्येक जण. पण छत्रपती शिवाजीराजे कुठल्या जातीविरोधात नाही लढले. छत्रपती शिवाजी राजांचं युद्ध मुस्लिम समाजाच्या विरोधात नव्हतं. राजांचं युद्ध स्वराज्यासाठी होतं. या स्वराज्यासाठी, हे स्वराज्य उभं करण्यासाठी जाती, धर्म, पंथ सगळ्यांच्या पुढे गेले राजे. मदारी मेहतर सारखा मुस्लिम माणूस राजेंच्या सोबत होता. एक एक व्यक्ती असा राजांनी बनवला होता. आणि नवनाथ भाऊ, सामाजिक कार्य करताना तीच आवड लई महत्वाची आहे.